तोंडाला चव नसेल तेव्हा नक्की हे आंबट गोड चवीचं लिंबाचं लोणचं बनवून पहा.
आज आपण चटपटीत लिंबाचं क्रश लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा.
चटकदार लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे आपण साहित्य काय घेतले ते पाहूयात. तर हे उपवासासाठी सुद्धा चालणारं लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी 10 लिंबू घेतलेत. लिंबू हे पातळ सालीचे असावेत. लिंबाच्या सालीवर एकही डाग नसावा, कारण आपण हे सालीसकट फिरवून घेणार आहोत. सर्वप्रथम हे लिंबू मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता हे लिंबू एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यावर गरम पाणी घालून घेऊयात. गरम पाणी घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे लिंबू गरम पाण्यातच ठेवायचे आहेत. यामुळे काय होतं तर लिंबाची साल मऊ होते आणि लिंबाचं लोणचं वर्षभर खराब होत नाही. आता साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर लिंबू छान मऊ झालेले आहेत. आता हे या पाण्यातून काढून घेऊयात. आता आपल्याला हे सुती कपड्याने पुसून घ्यायचेत. यावर अजिबात पाणी नसावं, कारण लिंबाचंच नाही तर कोणतंही लोणचं करताना यात पाण्याचा अंश राहिला तर लिंबाच्या लोणच्यावर बुरशी येते किंवा ते लवकर खराब होतं. आता हे एखाद्या टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घ्यायचे. सगळे लिंबू आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी लिंबू पिवळसर रंगाचे घ्यायचे. साल जर हिरवट असेल तर लोणचं तुरट किंवा कडवट होऊ शकतं. लिंबू ताजे असावेत, त्याची साल जास्त कडक नसावी. ती जर सुकली असेल तर लिंबाचं लोणचं लवकर मुरत नाही. इथे सगळे लिंबू आपले छान कोरडे करून झालेले आहेत. आता हे कट करायला घेऊयात. कट करताना स्वच्छ किंवा कोरड्या ताटामध्ये किंवा कटरवरती आपण हे कट करून घ्यायचेत. आता याच्या 8 फोडी करून घ्यायच्यात. प्रथम 4 फोडी करूयात आणि यातल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्यात. लिंबाची साल तसेच लिंबाच्या बिया कडवट असतात, त्यामुळे लोणचं बनवताना पातळ सालीच्या लिंबांचा वापर करायचा. या बियासुद्धा काढून घेणं गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ तेव्हा बियासुद्धा वाटल्या जातील आणि लोणचं कडवट होईल. म्हणून बिया काढून घेऊन सगळे लिंबू चिरून घेऊयात. जेवढ्या शक्य असतील तेवढ्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. हे लोणचं अतिशय चविष्ट आणि पौष्टिक आहे. तोंडाला चव नसेल किंवा जेवण जात नसेल तर हे लोणचं अतिशय उपयुक्त ठरतं. त्यामुळे अशा पद्धतीने क्रश लिंबाचं लोणचं नक्की बनवून ठेवा. आता सगळ्या लिंबाच्या फोडी आपण करून घेऊयात. लिंबू आपण पाण्यात घातले होते, त्यामुळे लिंबू पटपट कापले जात आहेत. सालही अतिशय मऊ झालेली आहे. सगळ्या लिंबाच्या फोडी करून झालेल्या आहेत. साधारण इतक्या बिया आपल्या 10 ते 12 लिंबामध्ये निघालेल्या आहेत. या आता साईडला काढून घेऊयात आणि या फोडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायच्यात.
त्यासाठी सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये यातल्या अर्ध्या फोडी आपण घालून घेऊयात. आता या आपल्याला क्रश करून घ्यायच्यात, म्हणजे वाटताना अगदी बारीक वाटायच्या नाहीयेत. तर मिक्सर बंद चालू करून आपल्याला या वाटून घ्यायच्यात, कारण याची पेस्ट करायची नाहीये, याचे छोटे तुकडे दिसायला हवेत. याच पद्धतीने राहिलेले लिंबूसुद्धा आपण मिक्सरमधून क्रश करून घेऊयात. सगळे लिंबू फिरवून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान लिंबाचं क्रश असं तयार आहे. याच्यामध्ये थोड्या फोडीसुद्धा दिसत आहेत. आता हे जे मिश्रण आहे हे एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि मोजून घेऊयात. म्हणजे गुळाचा किंवा साखरेचा अंदाज बरोबर यावा म्हणून आपण कितीही लिंबू घेतले तरी ते बारीक झाल्यावर अशा पद्धतीने मोजून घ्यायचे. आता साधारण 1 वाटी आपला क्रश आहे, तर त्यासाठी इथे मी 2 वाटी गूळ घातलाय. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा वापर केला तरीसुद्धा चालेल. 2 वाटी तुमचा क्रश असेल तर 4 वाटी गूळ वापरायचा. आता हे सगळं क्रश आपण ज्यामध्ये शिजवणार आहोत त्यात घालून घेऊयात. 1 वाटी लिंबाच्या क्रशसाठी आपण 2 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. आता हे छान एकजीव करून घेऊयात. तुम्ही साखरेचा वापर केला तरी चालेल, पण गुळामुळे छान चव येते. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही एका वाटीसाठी 3 वाटी गुळाचा किंवा साखरेचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात. थोडा वेळ मिक्स झालं की हे गॅसवर ठेवून घ्यायचं. आता मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गूळ हा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो लगेच मेल्ट होतो. जसं जसं हे मिश्रण गरम होऊ लागतं तसा गूळ मेल्ट होऊ लागतो आणि हे मिश्रण अतिशय पातळ होतं. अशा वेळेस गॅस मीडियम करूयात आणि हे मिश्रण शिजवून घेऊयात. थोड्याच वेळात आपलं मिश्रण दाटसर होऊ लागलेलं आहे. हे जास्त घट्ट करायचं नाहीये. आता गॅस मंद करूयात आणि यात चवीनुसार मीठ घालूयात. 1 चमचाभर जिरा पावडर घालूयात. यामुळे हे लोणचं अतिशय चविष्ट लागतं. आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट मिरची पावडरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. यामुळे रंग छान येतो. अतिशय सुरेख असा रंग आपल्या लोणच्याला आलेला आहे. आता इथे हातावर बघायचं, एक तारी पाक झाला की आपलं लोणचं झालेलं आहे असं समजायचं. आता गॅस मंद करूयात आणि 1 ते 2 मिनिटांनी गॅस बंद करून घेऊयात. साधारण इतपत दाटसर आपलं मिश्रण हवं आहे, जास्त घट्ट करायचं नाहीये. आणि जरी तुमचं मिश्रण घट्ट झालं तर काय करायचं, यात 3 ते 4 लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि हे थोडंसं पातळ करून घ्यायचं. आता हे थंड मिश्रण गॅसवरून काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता हे काचेच्या भरणीमध्ये भरून घेऊयात. काचेच्या भरणीचा वापर करताना ती स्वच्छ कोरडी असावी, म्हणजे लोणचं आपलं वर्षभर छान टिकण्यासाठी मदत होते.
आता हे लोणचं जे आहे हे आपल्या या बरणीमध्ये घालून घेऊयात. अतिशय चविष्ट, चटपटीत, आंबट गोड चवीचं असं हे लिंबाचं क्रश लोणचं आपलं बनवून तयार आहे. या पद्धतीने हे क्रश लोणचं नक्की बनवून बघा. तुमचं लोणचं कसं झालं हे मला सांगायला विसरू नका. तुम्हाला कोणतं लोणचं आवडतं किंवा तुम्ही ते कसं बनवता तेही तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. Swati's Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक करा. परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.